नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माय, माहेर आणि माहेरपण उपभोगायला सुद्धा भाग्य लागतं. म्हणून तर लग्नाच्या आधी आईने माझ्या केसांची घेतलेली काळजी अजूनसुद्धा तशीच काळजी माहेरी गेल्यावर ती करते आणि भावजायासुद्धा खूप छान अशा मला भेटलेल्या आहेत, म्हणून माहेरपण अजूनही मी उपभोगत आहे. या मालणीने माहेराचं केलेलं कौतुक, आई आणि भावजाईविषयी तिचे काय विचार आहेत, आपण ह्या ओवीत ऐकूया. लंबे लंबे बाल, लंबे बालच्या आगऱ्या लाल, बाई ग लाल, लंबे बालाच्या आगऱ्या लाल. सीता भावजाई धोये डोकन माय चांदणी लावे तेल, आग तेलन माय चांदणी लावे तेल. लंबे लंबे बाल या बालनी धुई दाणी, धुई दाणी या बालनी धुई दाणी. वाण्या घरची शिके काईन माय घरचं तेल पाणी, तेल पाणी माय घरचं तेल पाणी. लंबे लंबे बालन बाल पलंगणा खाल, आग खालन बाल पलंगणा खाल. सोयरा पाटील मोठा ज्ञानी वाईनी उशे घाल, उशे घालन वाईनी उशे घाल. काम करी करी जीव मना शिणायणा, शिणायणा जीव मना शिणायणा. देवाजी तुले सांगून दे मले पयली मयणा, रे मयणा दे मले पयली मयणा. काम करी करी मन्या दुखती दंड बाया, दंड बाया मन्या दुखती दंड बाया. माहेरले जाऊन सुख देतीन भावजाया, भावजायान सुख देतीन भावजाया.